कसबा वाळवे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रंजना युवराज पोवार यांची बिनविरोध निवड. निवडीनंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे गावच्या उपसरपंचपदी रंजना युवराज पोवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच वनिता भरत पाटील या होत्या. बिनविरोध निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत जल्लोष केला. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे ग्रामपंचायतीवर नामदार प्रकाश आबिटकर गटाचे नेते अशोकराव फराकटे व भरत पाटील गटाचे प्रमुख मानसिंग पाटील यांच्या गटाने दोन हजार तेवीस साली झालेल्या निवडणुकीत सत्ता मिळवली. आघाडीच्या समझोत्यानुसार मावळते उपसरपंच संग्राम साताप्पा पत्ताडे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदावर रंजना युवराज पोवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच पदासाठी सदस्या निर्मला भांदिगरे यांचे नाव सुचवले तर संताजी पाटील यांनी अनुमोदन दिलं. यावेळी मावळते उपसरपंच संग्राम पताडे यांचा सत्कार नेते अशोकराव फराकट्टे यांनी तर नूतन उपसरपंच रंजना पोवार यांचा सत्कार सरपंच वनिता पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. उपसरपंच रंजना पोवार यांनी स्वर्गीय माजी आमदार नामदेवराव मारुती अण्णा फराकट्टे व स्वर्गीय भरत पाटील यांच्या स्मृतीस अभिवादन करत उपसरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला. आपल्या पदाचा उपयोग गावच्या सर्वांगीण विकासासाठी करणार असल्याचे रंजना पोवार यांनी सांगितले. आघाडीचे नेते अशोकराव फराकटे आणि मानसिंग पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी उपसरपंच राजू वाडेकर, तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष सागर भांदिगरे, सुधाकर गुरव, राजाराम केसरकर, तानाजी संगपाळ, संजय पालकर, दिलीप कोकाटे, विलास संगपाळ, बंडोपंत संगपाळ, युवराज संगपाळ, संताजी पाटील, बाजीराव संगपाळ, एम पी पाटील, सचिन फराकट्टे, छाया संगपाळ, सलोनी संगपाळ, रजनी घाटगे, सुजाता संगपाळ, प्रियंका पाटील, रुपाली चव्हाण, प्रशांत कांबळे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांच्यासह सेवा संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी संदीप वर्णे यांनी केलं.
त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. तसेच या पदाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही अशी मी ग्वाही देते. आणि आत्ताच आमचे जे नेते आहेत, मानसिंगदादा पाटील असतील, अशोकदादा फराकटे असतील, यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे या गावच्या विकासासाठी जे जे काही चांगले करता येईल ते आम्ही सर्वजण मिळून त्यासाठी प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर या.
काम जे आमचे नेते माननीय अशोकदादा पाटील,
Dudhsagar न्यूजसाठी कार्यकारी संपादक अविनाश तराळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.